महिलांनी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते डोक्यावरील हंडे उतरवून घेत केला आनंद उत्सव साजरा. कोपरगाव येथे 5 नंबर तलावाचे जलपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झाले आहे. या निमित्ताने या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. अनेक महिलांनी आनंद उत्सव साजरा केला. महिला या कार्यक्रमात हांडे घेऊन आल्या होत्या. प्रत्यक्षात आमदार आशुतोष काळे यांच्या हाताने डोक्यावरील हांडे उतरवून घेऊन आनंद उत्सव साजरा केला आहे. या कार्यक्रमाचे जलपूजन नुकतेच संपन्न झाले आहे. या प्रसंगी कोपरगावातील नागरिक, महिला तसेच कार्यकर्ते यांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानून त्यांचा सत्कार या प्रसंगी केला आहे. 5 नंबर तलावाचे जलपूजन संपन्न झाले असून नागरिकांनी पाणी प्रश्न सुटल्यामुळे आनंद साजरा केला. तसेच यावेळी काही महिलांनी गणेश चतुर्थी निमित्ताने व प्रदोष पर्व काळात श्री गणेशाची भावगीत व भक्तिगीते गायली. अशा रीतीने हा कार्यक्रम संपन्न झाला.
सर्वांनी आदरणीय दादांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. धन्यवाद. महिला राष्ट्रवादीच्या आवाज सर्व महिला देखील आदरणीय अपेक्षा आहे. आदरणीय दादांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेणं खरं तर या मंचावरून मला शक्य नाही, कारण या आदरणीय दादांच्या या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि मुस्लिम समाजाच्या वतीने देखील मौलाना आसिफ बशीर हे देखील आदरणीय दादांचा सन्मान या ठिकाणी करत आहेत. आपणा सर्वांनी अमूल्य वेळ देऊन या आजच्या जलपूजन सोहळ्याच्या शोभा वाढवली आणि ऐतिहासिक क्षणाची आपण सर्वांना साक्षीदार झालात, त्याबद्दल आपण.